मधून जत तालुक्यातील रावळगुंडवाडी येथे जतचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी रावळगुंडवाडी गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. डॉक्टर रवींद्र आरळी, मुचंडीचे सरपंच रमेश देवर्षी, बाळासाहेब पांढरे, रावळगुंडवाडी गावचे सरपंच किसन साळे, उपसरपंच आप्पासाहेब आतनी, सोसायटीचे चेअरमन राजू हिरगोंड, सोसायटीचे व्हाईस चेअरमन सदाशिव संकगोंड, भाजपचे धडाडीचे नेते सुभाष खोत, विश्वनाथ हिरगोंड, कडाप्पा गडीकर, सदाशिव लांडगे, संजय खोत, मल्लिकार्जुन मोकाशी, शशिकांत पाटील सह शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
रमेश मित्र लाटसाहेब, आपल्यामध्ये काही तुम्ही सगळे सर्व खरं तुम्ही रावळगुंडवाडीमध्ये आले तेव्हा इथं आलेला इथंच बैठक झाली, पण वातावरण जरा असं एकदम टाईट असल्यामुळं जरा भीतीचं वातावरण तयार झालं होतं. मग आमचे मित्र लांडगे साहेब आले, त्यांनी त्यांच्या फार्म हाऊसवरती एक बैठक घेतली. मग जरा आमच्या जीवात जीव आला, माणसं आहेत म्हटलं आपल्यासोबत. त्यांनी सगळ्यांनी खूप मेहनत घेतली, कष्ट घेतलं. डॉक्टर साहेब परत इथं आले, त्यांनी बैठक घेतली. आपल्या गावकऱ्यांनी खूप चांगला निर्णय केला आणि तुम्ही भाजपाच्या सोबत पूर्वी पण होता, आज पण आहे आणि उद्या पण राहील असं वातावरण तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला वतीनं, भाजपाच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं मी तुम्हा सर्वांचं धन्यवाद देतो, आभार मानतो. आता तुम्ही मतदान दिलं, तुमचं काम आता 20 तारखेला संपलेलं आहे. आता आमचं काम सुरू झालेलं आहे आणि आमचं काम काही लांडगे साहेब स्वतः हलकं करायला लागलेले आहे. स्वतः शाळेला पण निधी देत आहेत, मंदिराला निधी देत आहेत, मठाला निधी देत आहेत. त्यामुळं त्यांनी काही काम हलकं केले, पण आता जास्त लोड त्यांना द्यायचं नाही. आता आपल्या सरकारचं काम आहे, माझं काम आहे आणि आता तुम्ही सांगाल ते काम. आता तुम्ही काही मठाचं काम मला सांगितलं की सिद्धारूढ मठ महाराजांचं मठाचं आहे किंवा अक्क महादेवी मठाचं काय काम आहे, तर तुम्ही बसून मला सांगा. आता जानेवारी महिना आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन कामं तुम्ही 10-10 लाखाची तात्काळ सुचवा, तुम्हाला 20 लाख रुपये आम्ही निधी उपलब्ध करून देऊ आणि बाकीची मग रस्त्याची वगैरे कामं आहेत ती वेगळी. पण आता तुम्हाला गावात जे काम अपेक्षित आहे ते काम तुम्ही मला सुचवा, त्या पद्धतीने मी तुम्हाला निधी उपलब्ध करून देतो. दुसरे दोन चेंबर काढण्याच्या बाबतच्या सूचना दिलेल्या आहेत, उद्धार तलाव आणि हिरगोंड तलावात चेंबर बसवण्याच्या बाबत. तर उद्या एक बैठक आम्ही आयोजित केलेली आहे मुचंडीला, तुम्हाला माहित आहे ना? तर यातले काही प्रमुख लोक या सगळे अधिकारी तिथं बोलवलेले आहेत आणि त्यांना तत्काळ सूचना हे दोन्ही चेंबर काढण्याच्या बाबतीमध्ये आम्ही देऊ आणि ते चेंबर काढून घेऊ, त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. दुसरे काही विषय आहेत की रस्त्याच्या बद्दल, जीप मराठी शाळा ते गडीकर वस्तीपर्यंतचा रस्ता आणि रावळगुंडी बिरूळ रावळगुंडवाडी तालुका जत येथील बिळूर रस्ता, बिळूर वस्ती रस्ता पर्यंतचा डांबरीकरण करण्याबाबत हे तर आम्ही अधिकाऱ्यांशी बोलून घेतो. आणि अंतर्गत जेवढे रस्ते आहेत तुमचे, तुम्ही सगळे बसा एकदा, सगळे गावातले लोक बोलवा आणि तुम्हाला अंतर्गत जिथं जिथं रस्ते पाहिजेत शेताला जाणारे तर त्याबद्दलची तुम्ही सगळी सहमती जर दिली तर तुम्हाला ते सगळे रस्ते आम्ही मंजूर करून देऊ एका वेळेस, काही चिंता करू नका. रस्ते तर पाहिजेतच आणि वाद जास्त रस्त्याच्या संदर्भातले होत आहेत, तर ते रस्ते करण्याची जबाबदारी सर्वस्वी आमची आहे. रावळगुंडवाडी डॉक्टरांच्या वरती खूप प्रेम करणारं गाव आहे. त्यांना 2019च्या विधानसभेत तुम्ही भरपूर मतदान दिलेलं आहे. आता 2024 मध्ये मला दिलेलं आहे. आता पुढं सगळ्या निवडणुकामध्ये तुम्ही सोबत राहा. गावातलं कुठलंही कसलंही काम असलं तर तुम्ही अग्रक्रमानं आम्हाला सांगा, आम्ही ते करून देऊ. त्यामध्ये कुठंही कसलीही अडचण.